तुम्ही SIPच्या माध्यमातून म्युच्युअल फंड्समध्ये प्रत्येक महिन्याला 5,000 रुपये इन्व्हेस्ट करत आहात. तुम्ही इन्व्हेस्टमेंट 20 वर्षांपर्यंत सुरू ठेवलेली आहे. सलग 20 वर्षे प्रत्येक महिन्याला तुम्ही 5,000 रुपये इन्व्हेस्ट करत आहात. ह्या इन्व्हेस्टमेंटमधून तुम्हाला वर्षाला ॲव्हरेज 10% एवढेच रिटर्न्स मिळाले तरी 20व्या वर्षी तुमच्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू साधारणतः 38 लाख रुपये एवढी असेल. 20 वर्षात महिन्याला 5,000 रुपये याप्रमाणे तुमची एकूण इन्व्हेस्टमेंट 12 लाख रुपये एवढी असेल. म्हणजेच तुमच्या इन्व्हेस्टमेंटच्या व्हॅल्यूमध्ये 26 लाख रुपयांनी वाढ झालेली असेल. आता समजा हीच महिन्याला 5,000 रुपयांची SIP तुम्ही 30 वर्षांपर्यंत कंटिन्यू केली. आपण असं समजूयात तुम्ही तुमचं वय 31 वर्ष असताना SIPला सुरुवात केली आणि तुमचं वय 60 वर्ष होईपर्यंत SIP सुरू ठेवली. तुम्हाला या इन्व्हेस्टमेंटमधून तेवढेच वर्षाला ॲव्हरेज 10% याप्रमाणे रिटर्न्स मिळाले तर 30व्या वर्षी तुमच्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू साधारणतः 1 कोटी 13 लाख रुपये एवढी असेल. 30 वर्षात महिन्याला 5,000 रुपये याप्रमाणे तुमची एकूण इन्व्हेस्टमेंट 18 लाख रुपये एवढी असेल. म्हणजेच तुमच्या इन्व्हेस्टमेंटच्या व्हॅल्यूमध्ये साधारणतः 95 लाख रुपयांनी वाढ झालेली असेल. आता 20व्या वर्षी तुमच्या इन्व्हेस्टमेंटच्या व्हॅल्यूमध्ये साधारणतः 26 लाख रुपयांनी वाढ झाली होती. मग 10 वर्षात असं काय झालं? तुमच्या इन्व्हेस्टमेंटच्या व्हॅल्यूमध्ये 30व्या वर्षाच्या शेवटी एकदम 95 लाख रुपयांनी वाढ कशी झाली? तर यालाच कंपाऊंडिंगची जादू म्हणतात. जसजशी वेळ जाते तसतसं तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंटमधून मिळणाऱ्या रिटर्न्समध्ये वाढ होत जाते. तुम्ही ज्या वेळेला इन्व्हेस्टमेंटला सुरुवात केली त्यावेळेला पहिल्या महिन्यात तुम्हाला जे रिटर्न्स मिळाले ते 5,000 रुपयांवर मिळाले. 21व्या वर्षाच्या पहिल्या महिन्यात तुम्हाला जे रिटर्न्स मिळतील ते 20व्या वर्षाच्या शेवटी तुमच्या इन्व्हेस्टमेंटची जी व्हॅल्यू असेल म्हणजेच 38 लाख रुपये प्लस 21व्या वर्षाच्या पहिल्या महिन्यात तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे 5,000 रुपये त्याच्यावर म्हणजेच 38,05,000 रुपयांवर मिळतील. पहिल्या महिन्यात 5,000 रुपयांच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये वर्षाला 10% हिशोबाने 42 रुपयांनी वाढ होईल. 21व्या वर्षाच्या पहिल्या महिन्यात आपल्या इन्व्हेस्टमेंटची जी व्हॅल्यू आहे 38,05,000 रुपये तिच्यामध्ये वर्षाला 10% हिशोबाने 31,000 रुपयांनी वाढ होईल. अनेक म्युच्युअल फंड स्कीम्स आहेत ज्यांनी मागच्या 20 वर्षात, मागच्या 30 वर्षात वर्षाला ॲव्हरेज 12%पेक्षाही जास्त रिटर्न्स दिलेले आहेत. आता समजा 10%च्या ऐवजी 12% हिशोबाने रिटर्न्स मिळाले तर तुम्ही SIPच्या माध्यमातून महिन्याला 5,000 रुपयांची जी इन्व्हेस्टमेंट करत आहात तिची व्हॅल्यू 20व्या वर्षी साधारणतः 50 लाख रुपये एवढी असेल तर 30व्या वर्षी साधारणतः 1.75 कोटी रुपये एवढी असेल. त्यामुळे इन्व्हेस्ट करत राहा.